जी दुर्घटना घडली अतिशय दुर्दैवी घटना होती अनेक कुटुंब पडली आणि तात्काळ ता होता आणि पर्यायी व्यवस्थेचा विषय होता पर्यायी व्यवस्था देखील शिडकोने चांगल्या प्रकारची केली होती आणि आता ही परमनंट जी घरं आहेत म्हणून मी बघायला स्वतः आलोय अतिशय चांगल्या दर्जाची घरं चौवेचाळीस कुटुंबांना देण्यासाठी इथे पूर्णपणे तयार आहेत त्याचबरोबर अ घर म्हणजे फक्त एक घर नाही तर त्याच्या आजूबाजूला परिसर गाई गुरांचा गोठा त्या ठिकाणी भाजीपाला त्यांना लावता येईल त्याचबरोबर अंगणवाडी बालवाडी शाळा समाज मंदिर दवाखाना प्लेग्राऊंड गार्डन सगळ्या सोयी सुविधा या ठिकाणी सिडकोच्या माध्यमातून दिलेल्या आहेत आ, मला एक समाधान आहे की झालेली घटना तर दुर्दैवी आहे परंतु जे आता नातेवाईक जी आहेत त्यांची राहण्याची जी व्यवस्था आहे ती सिडकोने अति अतिशय चांगली उत्तम केलेली आहे आणि चांगलं पुनर्वसन आतापर्यंतच्या सर्व पुनर्वसनामधल्या अ सगळ्यात चांगलं पुनर्वसन आणि कायमची घरं या ठिकाणी सिडकोने दिले त्याबद्दल शिडकोला शुभेच्छा अभिनंदन करायला पाहिजे कारण क्वालिटी घर या ठिकाणी त्यांनी बांधलेलं आहे सर्व सुविधा युक्त ते दिले कधी म्हणजे आता फक्त त्यांना चाव्या द्यायचाच कार्यक्रम म्हणून मी बघायला आलोय की या ठिकाणी सर्व व्यवस्था जी आहे किंवा कम सर्व प्रकल्पाचं कम्प्लिशन झालंय का आता पाहिल्यानंतर आता ह्याचा चाव्या तात्काळ आम्ही त्यांना देऊ आणि सर्व लोक आपापल्या घरात येऊन राहतील आणि त्यानंतर त्यांना देखील पुढे उदरनिर्वाहाचं जे काही साधन आहे त्या संदर्भात देखील शासन आ, नक्की करत आहे आता जी मुलं सुशिक्षित आहेत त्यांच्यासाठी आपले मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना आपण सुरू केली त्या माध्यमातून देखील सिडकोच्या अधिकाऱ्यांनी सूचना केलेल्या आहेत एम आणि आमच्या इथल्या सरपंच ताईनी आ, एक इथले महिला बचत गट आहे त्यांच्यासाठी देखील रोजगार उपलब्ध करून देण्याची विनंती केली आहे आणि नक्कीच उद्योग मंत्र्यांशी मी बोललोय आणि त्यांना देखील स्वतःचा स्वतःच्या पायावर उभा राहण्याचा आणि स्वतःचा उद्योग करण्यासाठी जे काही आवश्यक पाठबळ पाहिजे ते देखील दिलं जाईल आणि जेणेकरून यांचा पूर्णपणे एक संपूर्णपणे या वाडीच्या लोकांना एकत्रित पुनर्वसन या ठिकाणी झालेलं आहे साहेब आपण विशेष प्रयत्न करून या प्रोजेक्टकडे पाहिलं आणि ते पूर्ण देखील केलेलं आहे आपल्याच कारकिर्दीमध्ये आचारसंहितेच्या आधी ह्या आपल्या हा बिलकुल हे आपले घरात जातील आणि तेच आमचं आम्हाला समाधान असेल साहेब आजही इथे इरषालवाडी दररोज रोजगार आणि रस्ता रस्त्याच्या रस्त्याचा विषय आताच माझ्या समोर आलाय रस्ता देखील बांधला जाईल आणि रोजगाराच्या संदर्भात देखील मी संबंधितांना सूचना दिल्या आहेत आणि जे काही करायचं ते नक्की सरकार रायगड जिल्ह्यामध्ये आता जिल्हाधिकाऱ्यांना या म्हणजे पावसाच्या पूर्वीच आपण सांगितलं होतं की जे काही लँडस्लाईड प्रोन एरिया आहे त्याचे आयडेंटिफिकेशन करणं आणि त्यांना पर्याय <coughs> व्यवस्था त्यांचं पुनर्वसन तात्काळ करणं अशा प्रकारच्या सूचना दिल्या होत्या